नमस्कार, Dnyaneshwar Gaikwad, Greentex agro science प्रतिनिधी, नाशिक खेड. मी तळेगाव दिंडोरी येथील प्रगतशील शेतकरी गोविंदराव दामोदर ढाकणे यांच्या प्लॉटवर दोन दिवस झाले त्यावेळेस व्हिजिट मारली होती. त्यावेळेस यांच्या प्लॉटला पूर्ण पिवळसर हा कलर असा आला होता. त्याच्यानंतर मी आपल्या कंपनीचे ग्रीनटेक्स ॲग्रो सायन्स कंपनीचे तेरा पासष्ट झिरो प्लस टी हे प्रॉडक्ट त्यांना जमिनीतून खालून सोडण्यासाठी दिलेले होते. त्याचा प्रत्यक्षात रिजल्ट कसा आला हे त्यांना स्वतः ते स्वतः सांगतील.
परवाच्या दिवशी गायकवाड साहेब यांनी आपल्या प्लॉटवर व्हिजिट मारली, तर त्याच्यात थोडा पिवळसरपणा आणि फुटवा कमी होता. तर ते मला बोलले, नाना तुम्ही ग्रीन टेकचं तेरा पासष्ट झिरो झिरो टी I Saheb trading कंपनीमधून घेऊन या आणि सोडा, रिझल्ट बघा त्याचे कसे. मला इतका सुंदर रिझल्ट आला त्याचा. तुम्ही बघू शकता त्याचा फुटवा, काळोखी, त्याची ग्रोथ झाडाची बघू शकता किती फुटवे आहे. असा एक नंबर रिझल्ट आला. माझं नाव श्री गोविंद दामोदर ढाकणे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकोणावीस त्रेपन्न पंचेचाळीस. हं, तुम्हाला काही शंका असेल तर स्वतः तुम्ही येऊन प्लॉटवर व्हिजिट मारा आणि बघू शकता प्लॉट कसा आहे आपला. धन्यवाद.
तेरा पासष्ट झिरो प्लस टी ई ही ग्रेड त्यांनी या दोन शेवटच्या सऱ्यांना सोडली नाही. त्याच्यामध्ये लगेच तुम्ही डोळ्यांनी फरक बघू शकता का झाडाची ग्रोथ पण झालेली नाही आणि पिवळसरपणा पण हा तसाच आहे.